लय चरा पडल्या दिसतो तुझा नाही रे काही नाही सांग तरी मला तरी कळू दे ना काय झालं ते नाही रे असच रात्री पण फोन केला फोन उचलत नाही कामात असं तसं बोलते काय झालं काय ते तरी सांग अरे अभी ऐक ना तुला मी सांगेल पण तू चेडणार नाही ना माझ्यावर अरे सांग ना अरे एक मुलगा आहे कोणतरी तो ना मला मेसेज आणि कॉल करतो रे आणि मला तू आवडती मला भेटायचंय असे मेसेजेस करतो कोण नाव काय आहे हो का, का तुला मला काहीच नाही माहिती पण तो मी त्याला विचारलो तुझं नाव काय हे काय पण तो म्हणतो की नाही मी नाही सांगणार आपण डायरेक्ट समोर आहे मगच तुला दिसेल कोण येते अरे मग त्याला ब्लॉक करत जा कशाला उत्तर देते रे अरे मी ब्लॉक पण केलं तर दुसरे दुसरे नंबर शोधून मला मेसेज करतो किती सारे नंबर ब्लॉक करणार ना मी त्याच नाव गाव तुला काहीच माहित नाही काहीच माहित नाहीये मला कळू दे कोण आहे त्याचा पॅकडच मोडी तू जरा नंबर दे बर त्याचा तू प्लीज बघशील आता बघायच ना गर्लफ्रेंड आहे तू प्रेम करते ना माझ्यावर मला तर करावंच लागेल सगळं तू त्याला बघ काय ते आणि तू त्याच्याशी बोलून घे मला त्रास नको देऊ म्हणा तो असं सारखे मेसेज कॉल मी घरी असते रे आणि सारखे असं मेसेज कॉल आल्यावर घरचे पण विचारतात ना एक मी तुझ्याशी सुद्धा नीट नीट का बोलत नाही तुला पण माहिती घरी असल्यावर आणि तो मेसेज आणि कॉल करून मला परेशान करून टाकले फार अरे मग रात्रीच फोन केला तेव्हा सांगायचं होतं नाही सगळं लगेच मॅटर मिटालो असता मला वाटलं तो ओरडशे हे आईले एवढ्यासाठी मी ओरडलो त्याला फोडतो आता जाऊन कोण आहे काय बघतो माझ्या त्याची फक्त त्याचा नंबर दे मला रात्री नाही त्याला तू पुढे उभा केला ना हा मा नाव पण सोन्या नाही मग हा चालेल मी तुला नंबर पाठवते तू काय करायचं ते कर अरे पण पन तुला पण अक्कल पाहिजे ना पहिला हाय केला का मला हाय करायचा असा असा मुलगा मला छेडतोय मला सांग हा तुला कळत नाही का येदी बिडी झाली का तू हा तोरडू नको ना मला नाही घेतोय मग कशाला त्याला हाय केलं मला हाय करायचं होतं ना मी नाही केलं त्याला हाय आधी मला असं वाटलं की तो कॉलेजचा वगैरे आहे म्हणून मी हाय केलं पण तो मग खूप बोलायला लागला ला मग मी बंद केलं त्याला ब्लॉक केलं तर त्याने दुसऱ्या नंबर वरून मेसेज केला तुला मेसेज करायची गरज नव्हती ना अरे पण तू ओरडू नको ना मी तुलाच सांगणार ना दुसरं कोणी आहे का त्याला सांगायला मग माझ्या शिवाय तू दुसरा सोबत बोला मत तंत्र नाही करणार का अरे हो समजत मला अभि म्हणून तर मी तुला सांगत नव्हते हे सगळं मला माहिती होतं की तू असं ओरडणार अगं हाय बरोबर मग त्याला ब्लॉक करायचं त्याला म्हणायचं मेसेज नको करू बाबा हा ताळ या एका हाताने का काही गरज आहे का तुला तिथे त्याला उत्तर द्यायची त्याने परत मेसेज केला नसता तू त्याला जर मेसेज रिप्लाय दिला नसता तर बरं ठीक आहे पण आता तू त्याला बोल काहीतरी मी तुला नंबर पाठवते तू त्याच्याशी बोलून घे म्हणा मेसेज वगैरे नको करू तिला काय परत अशा लोकांचा जर मेसेज रिप्लाय आला ना त्याला उत्तर द्यायचंच नाही कोणी असो किती शहान असो बर ठीक आहे जाऊ मी मला घरी बोलवलं होतं हां जा तुला तर निस्ते घाईच असते माझ्या सांग दोन गोष्टी ओरडत नको ना जाऊ मग मला भीती वाटते म्हणून मी तुला काही सांगत नाही पुढचं हां ठीक आहे बघू पुढचं पुढं काळजी नको करू मी सांगतो त्याला आणि तू पण काय त्याला मेसेज विशेष करू नको मी नाही करत रे अभी मेसेज तू एकदा त्याच्याशी बोलून घे आणि त्याला सांग की ती माझी गर्लफ्रेंड आहे आणि तिला फोन मेसेज नाही करायचं हां चालतो सांगले मी ठीक आहे जाऊ का मी आता उद्या भेटा Bye. Bye. Hei, ce Păi, ila. atlat, cum rea te reasen, dacă te-am 3, na 3, 10, 10, 10, 10, 10, 10, 10, 10, 10, de, mă de